Audio Jungle.
Buddha Buddha फाउंडेशनच्या वतीनं कोणत्या कोणत्या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं?
आज या ठिकाणी आपण चौदा नोव्हेंबर हा बालदिन असल्याकारणानं चौदा, पंधरा, सोळा असे तीन दिवसाचा आपण बाल साहित्य संमेलन, मराठी बाल साहित्य संमेलन आणि सांस्कृतिक कार्यक्रमाचं आयोजन या ठिकाणी केलेलं आहे. परंतु तीन दिवस न करता आपण या वेळेला पंधरा आणि सोळा तारखेला ललित कला भवन या ठिकाणी रंगतरंग मराठी बाल साहित्य कला व सांस्कृतिक संमेलनाचं आयोजन करतो.
तर आता या कार्यक्रमात किती कलाकार सहभागी होतील अंदाजे?
तर जवळजवळ आम्ही एकशे दहा शाळांशी संपर्क साधलेला आहे.
हां.
आता त्यामध्ये साधारणतः दोन दिवसामध्ये दोनशे तरी मुलं स-, सहभागी होतील असा आम्हाला विश्वास आहे.
हं. कोणत्या कोणत्या कलेचा त्यामध्ये समावेश राहणार?
यामध्ये आपण, अ, जे बालक आहेत ते स्वतःची स्वतंत्र कविता म्हणतील, कथाकथन करतील, एकांकिका सादरीकरण करतील किंवा कठपुतलीचे खेळ, चित्रकला, हस्तकला, जे त्यांच्याकडे कला आहे ते कलेच्या माध्यमातून ते आपलं, अ, सादरीकरण त्या ठिकाणी करतील.
हां. हं. हं. सांस्कृ सांस्कृतिक कार्यक्रम, डान्स वगैरे काही गायन वगैरे काही?
अ, त्याच्यामध्ये आपण डफावर थाप तुणतुणेची असा एक सदर घेतलेला आहे आणि त्यामध्ये अशी इच्छा आहे की तिथं जे आपले बाल साहित्यिक आहेत, जे बाल कलाकार आहेत, त्यांनी त्या ठिकाणी त्यांचे शाहिरी पोवाडे महामानवावरील सादर करावे.
हं.
त्याचबरोबर, अ, लोकनृत्य, संगीत याचाही आपण त्या ठिकाणी आयोजन करू.
संपूर्ण महाराष्ट्रामधून कलाकार येणार आहे.
नाही, आपण या आपलं हे पहिलं इथं म-, फक्त छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यापुरतं आपण हे आयोजन केलेलं आहे.
हं.
आपण जी कन्सेप्ट आहे छत्तीस जिल्हे छत्तीस, अ, बाल साहित्य संमेलन, तर आपण, अ, याचा कसा याला कसा, कसा प्रतिसाद मिळतोय त्यानंतर आपण संपूर्ण महाराष्ट्रामध्ये त्याचे कार्यक्रम.
हं. कोणाच्या हाते उद्घाटन वगैरे कोणाच्या?
या वेळेला आपण मी आजच सकाळी, अ, आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री आणि सामाजिक न्यायमंत्री माननीय संजय शिरसाट साहेब यांच्याशी बोललो. त्यांनी या वेळेला उद्घाटनाला यायचं कबूल केलेलं आहे आणि या कार्यक्रमाचे, अ, संमेलनाध्यक्ष अर्थतज्ञ माननीय डॉक्टर डी एस ताटे साहेब हे आहेत.
हं. हं. अजून प्रमुख पाहुणे?
प्रमुख पाहुणे म्हणून आपल्या, अ, महाराष्ट्राचे मंत्री माननीय अतुलजी सावे आहेत, एम के देशमुख यांना या ठिकाणी बोलवलेलं आहे.
हं. हं.
त्याचबरोबर शिक्षण अधिकारी आहेत आपले ठाकरे साहेब आहेत, नंतर त्या आणि त्या खात्याचे जे संबंधित अधिकारी आहेत त्यांनाही आपण या वेळेला तिथं बोलवलेलं आहे.
हं. कला क्षेत्रातील कलाकारांना तुम्ही काय आवाहन करणार?
कलाकारांना आम्ही हेच आवाहन करू की जे बाल सा-, कलाकार आहेत त्यांना आमचं असं आव्हान असेल की लॉर्ड गौतम बुद्ध यावर्षी पहिलाच हा कार्यक्रम करते आहे बाल साहित्य संमेलनाचा, तर त्यांनी यावेळेला जास्तीत जास्त आपला उत्साह या कार्यक्रमामध्ये दाखवावा, सहभागी व्हावं त्यांनी.
बालकलाकारांचं वयोमर्यादा कितीपर्यंत ठेवलेली आहे?
सॉरी, वयमर्यादा आपण चौथीपासून तर दहावीपर्यंत सर्व
वयोमर्यादा बालकलाकारांची? बरं. हे यंदाचं पहिलं वर्ष आहे का?
पहिलं वर्ष आहे. पहिलं वर्ष. काय झालं, मोबाईलपासून एवढे मुलं गुंतलेले आहेत की त्यांना साहित्य, क्रीडा किंवा इतर आजी आजोबांचं जे प्रेम गोष्टी ऐकायला आता त्यांना वेळ नाही. त्यामुळे सर्व पूर्णपणे मोबाईलमध्ये गुंतलेले. आजी आजोबांच्या प्रेमापासून त्यांनी फारकत घेतली असं आम्हाला वाटलं आणि म्हणून हा छोटेखानी प्रयत्न आम्ही या ठिकाणी करतो की जास्तीत जास्त लहान मुलांना साहित्यात, कला क्षेत्रामध्ये, क्रीडा क्षेत्रामध्ये, संगीत क्षेत्रामध्ये, नृत्य क्षेत्रामध्ये आपण आणण्याचा त्यांना प्रयत्न करतो.
लॉर्ड गौतम बुद्धा फाउंडेशनच्या वतीने येणाऱ्या पंधरा, सोळा, चौदा नोव्हेंबरला बाल साहित्य संमेलन हे आपण ठेवलेलं व संस्कृती की आजकालचे जे लहान मुलं, बालक म्हणजे वयाच्या एक वर्षापासून आठ दहा वर्षापर्यंत त्यांचं लक्ष आज मोबाईलमध्ये जास्त जाते, तर त्यांचं लक्ष आपण इकडं वळवण्याचा प्रयत्न आहे. जसं कोणामध्ये काय कला असेल, कोणाला कविता येते, कोणाला गाणं येते, कोणाला डान्स येतो, त्याच्यानंतर कोणाला विणकाम येत असेल, ह्या संदर्भामध्ये हा बाल सं साहित्य संमेलन आम्ही आयोजित केलेलं आहे. आणि या बाल साहित्य संमेलनाला बरेचसे मान्यवर उपस्थित राहणार आहेत. शिक्षण क्षेत्रातले राहणारे, राजकीय क्षेत्रातले राहणारे, सामाजिक क्षेत्रातले राहणारे. त्या निमित्तानं आज ही आढावा बैठक आमचे संस्थापक अध्यक्ष गौतमजी दाभाडे साहेब यांच्या नेतृत्वाखाली बैठक आयोजित केलेली आहे. आणि खरोखर मी असं की कौतुकस्पद वाटतंय की एवढा मोठा कार्यक्रम आणि पाऊल उचलणं दाभाडे साहेबासारख्या व्यक्तींनी घेणं म्हणजे अभिनंदन करतो मी त्यांचं, की आजपर्यंत असला कार्यक्रम मला तर नाही वाटत जेव्हापासून मी राजकीय क्षेत्रात आलो कोणी घेतलेला आहे म्हणून, एका सामान्य कार्यकर्त्यांना किंवा अध्यक्षांना असं कधीच घेतलेलं नाही. आणि हा कार्यक्रम यशस्वीरित्या आम्ही सर्व टीम मिळून त्यांना सहकार्य करू आणि पार पाडू अशी मी अपेक्षा व्यक्त करतो.
किती किती तारखेला कार्यक्रम आहे?
हां, पंधरा सोळा नोव्हेंबर, दोन दिवस ललित कला भवन येथे आयोजित केलेला आहे.
किती तारखेला कार्यक्रम? पंधरा दोन दोन दिवसांनी.
आणि हा पार पडू आणि सर्व आमची टीम आहे सोबत. परत एकदा त्यांना मनापासून धन्यवाद देतो आणि मी थांबतो.
मिळालेला आहे, त्याकरिता आम्ही त्यांचे अभिनंदन करण्यासाठी ते सर्वजण जमलो आहोत.
हां सर.
माझ्यावर
हा, सगळे संपले तुम्ही भांडी.
आज लॉर्ड गौतम बुद्ध फाउंडेशनच्या व वतीने जो कार्यक्रम आयोजित केला आहे, याचे संस्थापक अध्यक्ष माननीय गौतमजी दाभाडे, उपाध्यक्ष बाबासाहेब हिवराळे साहेब व इतर सर्व सहकारी इथे उपस्थित आहेत. आणि येणाऱ्या चौदा, पंधरा आणि सोळा तारखेला बालतरंग साहित्य संमेलन उस्मानपुरा येथे ठेवण्यात आलेलं आहे. त्या अनुषंगाने ही बैठक होती व त्याच बरोबर माननीय गौतमजी दाभाडे साहेब यांची लॉर्ड गौतम बुद्ध फाउंडेशनला दोन पुरस्कार मिळालेले आहे व त्यांचं मी अभिनंदन करतो की कमी वेळेत लॉर्ड गौतम बुद्ध फाउंडेशन हे चांगल्या दिशेने व चांगल्या मार्गाने वाटचाल करत आहे. त्यांना मी शुभेच्छा देतो व अशीच भरभराटी हो एवढे बोलून थांबतो.